के मधील 19वा प्रात्यक्षिक सिंचन पद्धतीचा सराव करणे किंवा अभ्यास करणे. आता सिंचन पद्धती 19वं प्रॅक्टिकल आपल्या जर्नलनुसार 19 सिंचनामध्ये म्हणजे जेव्हा आपण पिकाच्या मुळाजवळ, मग आपलं फळशेती, फुलशेती किंवा तृणधान्य, धान्य, कडधान्य, कुठल्याही प्रकारचे मसाला पिकं जे काय असतील त्यांना गरजेच्या वेळी, म्हणजे त्यांना जेव्हा आवश्यक आहे, कारण पावसाळ्यात पाण्याची आवश्यकता नसते, त्यांना ज्यावेळी आवश्यक आहे उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये किंवा पावसात सुद्धा मध्ये खंड पडतो, म्हणजे महिना महिना 15-15 दिवस मध्ये पाऊसच पडत नाही पावसाळ्यात सुद्धा. तर असं ज्यावेळी पाण्याची पिकांना गरज आहे त्यावेळी तिथं आपण कृत्रिम पद्धतीनं पाणी उपलब्ध करून देणे, मुळामध्ये किंवा जमिनीत पाणी उपलब्ध करून देणे, याला सिंचन असं म्हणतात. आता ह्या सिंचनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग सगळ्यात प्रमुख दोन पद्धती आहेत ते म्हणजे पृष्ठभागावरून पाणी देणे आणि सब सरफेस किंवा पृष्ठभागाखालून पाणी देणे किंवा आधुनिक पद्धती. आता पृष्ठभागावरून पाणी देणे ह्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये म्हणजे ह्या पद्धती शिकायच्या अगोदर आपण झाडांना पाणी आवश्यक कवा कवा असतं किंवा पाण्याच्या कालावधी कवा आहे, म्हणजे फळझाडांना किती प्रमाणात पाणी द्यावं. आता पाणी देत असताना बघ आपल्याकडं इरिगेशन अजून एवढं कॅल्क्युलेटेड केलं जात नाही. म्हणजे जे वाळवंटी प्रदेशात देश आहेत किंवा विशेषतः त्याचं जास्त उदाहरण घ्यायचं तर इस्रायलमध्ये फार फार पाणी कमी आहे, अगदी कॅल्क्युलेटेड पाणी देतात, म्हणजे अगदी मोजून मापून ते पाणी देत असतात. तर आपल्याकडं किंवा दुष्काळी प्रदेशामध्ये तसंच पाणी द्यावं लागतं, मोजून पाणी द्यावं लागतं. तर याच्यामध्ये झाड कुठल्या पद्धतीचे आहेत, म्हणजे झाडांच्या मुळांची खोली किती आहे, झाडांची मुळं तुम्हाला बघा लक्षात आलं असेल, आपण पालेभाज्या लावतो त्या पालेभाज्यांची मुळं जास्तीत जास्त 3 ते 4 इंच, 3 इंच म्हणजे 5 ते 6 सेंटीमीटर एवढीच खोल असते, कधी कधी ती त्याच्यापेक्षा पण कमी असतात. किंवा तृणधान्य जे आहे, तृणधान्य म्हणजे काय, तृणधान्य म्हणजे गवतासारखी जी पिकं आहेत ना त्यांना तृणधान्य. तृण म्हणजे गवत, तृण म्हणजे गवत, गवतासारखी पिकं. तृणधान्यामध्ये म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, मका ही सगळी तृणधान्य आहेत. ज्वारी, बाजरी, गहू, मका वगैरे ही सगळी तृणधान्य आहेत. तर ह्या तृणधान्यांची मुळी ही सर्वसाधारणपणे 15 सेंटीमीटर, 12 ते 15 सेंटीमीटर वाढते. तर तेवढ्या पिरियडमध्ये तेवढ्या झोनमध्ये, म्हणजे झोन म्हणूया किंवा त्याच्या सलगच पाणी देणं गरजेचं असतं. त्याच्यापेक्षा जादा पाणी दिलं आणि ते पाणी जर त्या मुळांच्या खाली गेलं तर त्या पाण्याचा काय त्या पिकाला उपयोग होत नाही. त्यानंतर ऊसासारखी पिकं आहेत ते त्याची मुळं जवळ 2-2.5 फुटापर्यंत जातात. त्यानंतर झुडूप वजा वाढणारी फळं. आता झुडूप वजा वाढणारी पिकामध्ये समजा गुलाब वगैरे आहे किंवा जास्वंद आहे, कनेर आहे किंवा फळ पिकांच्यामध्ये आपण डाळिंब आहे, असे अंजीर आहे, ही मिडियम सीताफळ आहे, मिडियम हाईटची फळझाड आहे. तर अशा फळझाडांच्यामध्ये त्यांची मुळं सर्वसाधारणपणे 2.5-3 फूट पर्यंत जातात, 3 फुटापर्यंत जातात. आणि बाकीची जी फळझाडं आहेत ज्यांची मुळं म्हणजे भरपूर अगदी 10-15 फुटापर्यंत पण जातात. काही काही वेलींची मुळं सुद्धा खोल जातात. आता वेलीमध्ये सुद्धा तुम्हाला द्राक्षाचा रूटस्टॉक आहे, खुंट, डॉगरीज म्हणून, डॉगरीज, त्याची मुळं संशोधन अभ्यास केला त्याचा मुळात खाली मातीत खोदत खोदत 27 फुटापर्यंत त्याची मुळं सापडतात खाली जमिनीत 27 फुटापर्यंत. वडाची वगैरे तर मुळं फारच खोल जातात अशा मोठ्या झाडांची. मग त्यांना कसं असतं, ते वेगवेगळ्या झोनमधनं पाणी काढत असतात, पाणी घेत असतात. मग असं कुठलं पीक आहे, मग त्याच्या बाल्यावस्थेमध्ये पाण्याची गरज वेगळी असते. त्यानंतर हवामान कुठलं आहे, म्हणजे हंगाम कुठला आहे, आता वाढीची अवस्था कुठली आहे आणि हवामान कुठलं आहे. म्हणजे आता समजा वाढीची अवस्था म्हणजे पीक बाल्यावस्था असेल, लहान असेल तर त्याला सारखं सारखं पाण्याची गरज असते. त्याचं वय वाढत जाईल तसं पाण्याचं अंतर तुम्ही वाढवू शकता, इंटरव्हल वाढवू शकताय. किंवा समजा फळझाडं वगैरे आहेत किंवा काही मोठी झाडं आहेत, जंगली झाडं आहेत, अशा झाडांना तुम्ही 1-2 वर्ष 3 वर्ष जर पाण्यापासून जपलं तर ती परत पाणी द्यायलाच लागत नाही त्यांना, म्हणजे त्यांचं तिने पाण्यावर तग धरून राहू शकतात किंवा कुठल्याही जमिनीतनं खोलापर्यंत पाणी उपलब्ध करून आणतात. तर असं याच्यामध्ये बाकी म्हणजे आपल्या पिकानुसार, त्यानंतर झाडाच्या वाढीच्या अवस्थेनुसार, त्याचबरोबर जमिनीत ओलावा धरून ठेवण्याची क्षमता, म्हणजे जमिनीत किती प्रमाणात ते जमीन आपली ती जमीन आहे, जमिनीचे प्रकार आहेत. म्हणजे आता ते आपण ऑनलाईनमध्ये शिकलोय बघा, नंतर आपण परत एकदा घेऊया. आता जमिनीमध्ये जमीन मुरमाड जमीन असते, रेताड जमीन असते, गाळाची जमीन असते, गाळवट जमीन असते, किंवा त्याला आपण म्हणजे सँडी सॉइल्स, सँड म्हणजे ह्याच्यासारखं म्हणजे मुरमाड किंवा रेताड जमीन म्हणतात, सँड, क्ले सॉइल्स म्हणजे चिकनयुक्त जमिनी. आता चिकन म्हणजे कसं गाळ, अगदी गाळ, म्हणजे आपल्याकडे नदीकडच्या वगैरे जमिनी आहेत की नाही, तिथं पाऊस पडला किंवा पाणी पाजलं 8-8 15-15 दिवस तिकडे घात येत नाही. मग अशा किंवा पाय जर जायचं म्हटलं तरी पाय सुद्धा चालत सुद्धा जाता येत नाही अशा जमिनीत, त्या चिकनयुक्त मग जमिनी असतात. आता रेताड जमिनीमध्ये कसं वाळुका मिश्रित असतात, त्यांच्याकडे 4-5 दिवसात घात येते. आणि माळ जमिनी असतात किंवा मुरमाड ज्याला जमिनी पण म्हणतो, ते अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा काही काही वेळेला उन्हाळ्यामध्ये वगैरे आज पाणी पाजलं की दुसऱ्या दिवशी तुम्ही व्यवस्थित चालू शकता झाडात. मग असं जमिनीची प्रकार कुठला आहे याच्यावरती सुद्धा पाणी कसं आणि किती आणि केव्हा द्यायचं हे अवलंबून असतं. म्हणजे बऱ्याच त्याच्यावरती घटक कारणीभूत असतात. म्हणजे त्यावेळेच जमीन कशी आहे पाहिजे, पिकाची अवस्था कशी आहे पाहिजे आणि हंगाम कुठला आहे किंवा हवामान कसलं आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये असेल, तुम्ही पीक घेतलं असाल, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सारखं फ्रिक्वेंटली पाणी द्यायला लागणार. हिवाळ्यामध्ये ती फ्रिक्वेन्सी वाढवली तरी चालते. म्हणजे समजा तुम्हाला उन्हाळ्यात 3-4 दिवसाला पाणी द्यायचं, चौथ्या पाचव्या दिवशी त्या जमिनीला पाणी द्यावं लागत असेल तर हिवाळ्यामध्ये ते 7, 8, 9 दिवसापर्यंत चालतं. आणि पावसाळ्यामध्ये पाणी आपण हे त्याला आवश्यकता आहे त्यावेळी द्यायचं. आवश्यकता त्यावेळी म्हणजे पाऊस पडत असताना किंवा पाऊस पडून गेल्यावर पाण्याची काही गरज नाही. पण समजा पावसामध्ये खंड पडला, पावसाचं वितरण जे आहे किंवा विवरण जे आहे याच्यामध्ये खंड लांब अंतर पडत गेलं तर आपल्याला पाणी द्यावं लागतं. त्यामुळे पावसाळ्यात सुद्धा पाण्याची गरज असते. आता यानंतर आपण समजा ह्याच्यामध्ये दुसरं आणखी एक त्याला काही गणित आहेत. म्हणजे समजा आपण इरिगेशन किती द्यायचं हे जर काढायचं असेल तर आपल्याला तिथलं बाष्पीभवन किती आहे हे पण मोजावं लागतं. बाष्पीभवन म्हणजे झाडाच्या पानाद्वारे किती बाष्पीभवन होतं, नंतर बाष्पीभवनाचा वेग किती आहे, म्हणजे जमिनीतून किती बाष्पीभवन होतं. म्हणजे समजा आता जमिनीमध्ये सुद्धा म्हणजे ज्यावेळी ऊन पडतं किंवा दिवस असतो, दिवसा आपोआप बाष्पीभवन पाण्याच्या वाफा जात असतात किंवा इव्हन काही वेळेला रात्रीचं सुद्धा जातात. म्हणजे पाण्यातलं पाण्याची सकाळी पहाटे गेल्यावर तुम्हाला दिसतंय बघा, पाण्यात आपोआप थंड वाफ येत असते. म्हणजे रात्रीच्या दिवसभर तापलेल्या टेम्परेचरमुळे रात्रीच्या वेळी पण पाण्याचं वेळी बाष्पीभवन होत असतं. म्हणजे बाष्पीभवनाचा वेग कसा आहे हे सुद्धा आपण त्यात विचार करावा लागतो. म्हणजे पाण्याचं नियोजन करत असताना किंवा पाणी किती द्यायचं हे काढायचं असेल तर काही झाडांच्या मध्ये कसं असतं, त्यांच्या पानातून पाणी उत्सर्जित केलं जातं. मग काही झाडांच्या मध्ये तो वेग मोठा असतो, काही झाडांच्यात कमी असतो. म्हणजे काही काही झाडांची जी लुसलुशीत पानं असतात, गुबगुबीत पानं असतात, मऊ पानं असतात, त्यांच्यामध्ये म्हणजे जाडसर पानं असले की त्याच्यातनं जाडसर म्हणजे वेगळ्या अर्थाने मांसल पानं न मांसल पानं ही वेगळ्या पद्धतीची आहेत. म्हणजे कॅक्टस आणि सकुलंटची पानं असतात ती वेगळी असतात, परंतु इतर झाडांची जी जाडसर पानं असतात स्पंजसारखी त्याच्यामधनं पाणी जास्त जातं. पण तेच जर समजा पान जेवढं पातळ असेल पातळ, त्यावेळी त्याच्यातनं पाणी कमी बाहेर पडतं. म्हणजे त्याचे जे पर्णरंध्र ज्याला म्हणतात, हॅड्या स्टोमाटा असं म्हणतात, त्यांचं ओपनिंग कमी जास्त होत असतं किंवा त्यांचं ओपनिंग किती जास्त राहिले कमी राहिले ह्याच्यावरती बाष्प किती बाहेर जाणार हे ठरत असतं. मग असं याच्यामध्ये म्हणजे झाडाची अवस्था पण त्याचबरोबर बाष्पीभवनाचा वेग, बाष्पोत्सर्जनाचा वेग, बाष्पोत्सर्जन म्हणजे बाष्प म्हणजे पानावाटे जाणारं बाष्पोत्सर्जन, जमिनीच्या पृष्ठभागावरून होणारं बाष्पोत्सर्जन किंवा बाष्पीभवन, या सगळ्यांचा विचार करून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीचं ओलावा धरून ठेवण्याची क्षमता. ओलावा धरून ठेवण्याची क्षमता म्हणजे तुम्हाला मगाशी ज्या जमिनीचे प्रकार सांगितले ते प्रत्येकाची ओलावा धरून ठेवण्याची क्षमता ही पुढं पाठीमागे किंवा कमी जास्त असते. याच्यावर आपण पाणी देण्या किती द्यायचं म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या. पाणी किती द्यायचं, पाणी कवा द्यायचं काय, म्हणजे कवा, केव्हा, कसं आणि कुठं हे द्यायचं हे आपण ह्या गोष्टीवरनं ठरवू शकतो, ज्या मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर मग पाणी देण्याच्या पद्धती येतात. आता पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये पृष्ठभागावरून पाणी देणे जे आपण म्हणतो, पृष्ठभागावरून पाणी देणे याच्यामध्ये पूर्वीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता पृष्ठभागावरून पाणी देत असताना शक्यतो जमिनी सम पातळीत लागते, समतल लागते, सपाट लागते, म्हणजे ओबडधोबड उंच सकल जमीन चालत नाही. त्यासाठी आपल्याला म्हणजे जमिनीचा उतार कसा आहे याच्यानुसार, उतार जर अति उतार असेल, अशी जमीन अशी तिरकी असेल तर त्याला पाट पाणी द्यायचं लईच अडचण असते. त्यामुळे पहिल्यांदा आपण तिथं प्लॉटिंग लेवलिंग करून घेणं आणि मग तिथं शेत जमीन तयार करणं हे गरजेचं असतं. आता याच्यामध्ये म्हणजे आपण पाटानं पाणी द्यायचं, पृष्ठभागावरून पाणी देणे म्हणजेच काय, पाटानं पाणी देणे. पाटानं पाणी देत असताना जमीन समपातळीत असणे ही पहिली अट आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण कशा पद्धतीने पाट करतोय त्याच्या प्रकार पडतात किंवा पिकाच्या दृष्टीने आपण ते वेगवेगळ्या पद्धतीने लावलं जातं, म्हणजे आखणी केली जाते. कुठलंही पीक करत असताना त्याची आखणी गरजेचं आहे. ऊस कसं असतंय बघा, ऊसाला आपण सऱ्या सोडतो, बऱ्याच पिकांना सऱ्या सोडतो. काही आता समजा आपण गहू भात लावला असेल किंवा गहू लावला असेल तर सारटं सोडणं म्हणतात, म्हणजे बारकी बारकी वाफे तयार करतात. किंवा काही वेळेला त्या हाताने सुद्धा वाफे, कांदा वगैरे किंवा कोबी वगैरे सुद्धा वाफ्यावर लावतात, म्हणजे मोठे वाफे करतात तिकडे. आता जे मोठे कांद्याचे जे पॉकेट्स आहेत, म्हणजे सातारा किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, तिकडे मोठा अगदी एवढं मोठं असं वाफं ट्रॅक्टरनं केल्यासारखं करतात आणि त्यात कांद्याचं बी पेरतात सुद्धा, म्हणजे बैलाने पेरतात ते, बैलानं किंवा ट्रॅक्टरनं. त्याच्यामध्ये पहिली जी पद्धत आहे पृष्ठभागावर पाणी द्यायची, त्यात मोकाट पद्धतीने पाणी द्यायचे, म्हणजे पृष्ठभागावरून पाणी देणे. पृष्ठभागावरून पाणी देणे, त्यातली पहिली पद्धत आहे मोकाट पद्धतीने पाणी देणे. आता मोकाट या शब्दाचा अर्थ माहित असेल तुम्हाला,
पाटाने जमीन असणाऱ्या जनावरांना
काय म्हणलं?
पाटाने पाणी देणे.
पाटानं पाणी देणे. मी काय विचारलं, मोकाट या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? काय म्हणतात मोकाट? मोकाट सोडले म्हणतात बाबा, मोकाट सोडले.
वाया.
मोकाट जनावर असतात म्हणजे काय, गावातले वगैरे सोडलेले, कोण बांधत नसतं, काय नसतं, कुठं पण हिंडत असतात.
वाकडं तिकडं पाणी जाणे.
तर काय असतं, आता समपातळी जमीन असेल आणि जमिनीवर पाणी जिथं भरपूर उपलब्ध आहे अशा ठिकाणी या पद्धतीने पाणी देतात. ज्या पिकांना पाण्याची गरज अगदी कमी आहे, म्हणजे एक दोन पाणी, आता हरभऱ्यासारखं पीक असेल किंवा इव्हन गव्हासारखं असेल, शाळू असेल, आता शाळू लावलं आपल्याकडे आणि त्याला जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल आणि एक किंवा दोन पाणी दिला तर त्या शाळूची वाढ फार जलद होते, वाढ चांगली होते आणि उत्पादन चांगलं मिळतं. हरभऱ्याला सुद्धा फुलांच्या दरम्यान जर एखादं पाणी दिला तर त्याचा आपल्याला बेनिफिट जास्त होतो. मग ॲक्च्युली कसं होतं, आपण जर पाणी द्यायचं आहे म्हणून जर व्यवस्था केली नसेल आणि पेरलं असेल, पेरताना म्हणजे समजा आता ट्रॅक्टरनं पेरलंय किंवा बैलानं पेरलंय किंवा विस्कटलंय, कसं पण हरभरा विस्कटत असतो, नांगर मारताना त्या पाठीमागे विस्कटतं, असं विस्कटलंय, मग त्यात पाटानं पाणी देण्याची सोयच नसते. मग अशा वेळी काय करायचं, आपण चेंबर वगैरे आपल्या रानात असेल, आता चेंबर तयार करत असताना पण एक आपला उद्देश असतो की जिथं उंचवट आहे तिथं करतात आणि उतार तिकडे सोडून देतात. मग चेंबर असेल तर चेंबर नसेल तर पाईप वगैरे टाकायच्या, टेम्पररी पाईप मिळतात आता, काळ्या पाईप HDPच्या म्हणजे स्प्रिंकलरच्या पण पाईप मिळतात किंवा PVC pipe पण टेम्पररी जोडू शकतात किंवा कापडी पाईप पण मिळतात कापडाच्या गुंडाळीच्या. तर असल्या पाईप आपल्या जिथं व्यवस्था आहे तिथून जोडून ती पाईप टाकून घ्यायची आणि पाणी सोडायचं उंच भागामध्ये. उंच भागामध्ये पाणी सोडल्यानंतर जसं पाणी जाईल तिकडे त्याला वाट करत जायचं, म्हणजे खोरं घेऊन आपलं जाईल तिथं जाईल तसं ढकलत जायचं, म्हणजे त्याला काय बांध बिंध नाही, काय जिकडे जाईल तिकडे जायचं, काही ठिकाणी पेणार पण नाही. त्याला मोकाट सोडणे किंवा मोकाट पद्धतीने पाणी देणे म्हणजे कसं आहे, ह्याला सारखं पाणी ह्याला देता येत नाही, पाणी ह्याच्यात जास्त लागतं, पाणी जास्त लागतं, पाण्याचा व्यय म्हणजे नुकसान, पाणी हे वाया जातं, व्यय म्हणजे काय वाया जातं. पण इमर्जन्सीच्या वेळी किंवा गरजेच्या वेळी अचानकच आपलं वातावरण बदललं, अचानक ऊन पडायला लागलं, फारच कडक ऊन पडायला लागले, जमीन पाणी म्हणजे पिकं पाणी मागायला लागले, उन्हाळ्यात दुपारच्या वेळेला पिकं असं कोमेल्यासारखी दिसतात आणि आपल्याकडे पाणी उपलब्ध आहे, अशा वेळी 1 ते 2 पाणी या पद्धतीने देतात आणि त्यामुळे पिकांच्या उत्पादनामध्ये भरपूर वाढ मिळते. त्याला मोकाट पद्धतीने पाणी द्यायचं होतं किंवा पाणी सोडून द्यायचं. आता काही वेळेला म्हणजे पाणी साचून राहणं आणि पाणी वाया जाणं हे दोष असतात त्याच्यामध्ये. शाळू, हरभरा, गहू, काही वेळेला पपई वगैरे किंवा नैसर्गिक असे वाढलेले असतात, पपई, केळी वगैरे, त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीनं पाणी देतात. आता दुसरी पद्धत आहे ते आळे पद्धत, रिंग अँड बेसिन पद्धत, पाणी देण्याची किंवा सिंचन करण्याची आळे पद्धत. रिंग अँड बेसिन पद्धत. आणि ह्याला फ्लड इरिगेशन असं म्हणतात.
आता आळे पद्धतीमध्ये कसं असतं, आता बघा काय होतं, पाणी जेवढं तुमच्या रानात पसरेल फिरेल तेवढं दुसरा त्रास होतो, तणांचा त्रास होतो. नंतर खतं वगैरे आपण टाकली असतील ती सगळी विरघळतात त्याच्यात, मग जिथं मुळ्या नाही तिथे सुद्धा विरघळतात. मग मुळ्या नसतील तिथं सुद्धा विरघळल्या तर त्या खताचा काय उपयोग होणार नाही. खतं उलट आणि जरा लांब जाणार किंवा खतं आणि जरा पाण्याबरोबर खाली जाणार, काही वेळा ती उडून पण जाणार, म्हणजे बाष्पीभवन होऊन उडून पण जाणार, असे तोटे पण होत असतात. मग आता ह्याच्यामध्ये फळझाडांच्यामध्ये किंवा जमिनीचा थोडा चढ उतार असेल तर आळे पद्धतीनं पाणी दिलं जातं. आता पूर्वीच्या पद्धती आहेत फळबाग लागवडीच्या, त्याच्यामध्ये किमान फळबाग लागवड ही 5 म्हणजे 15 फूट, 15 फूट किंवा 25 फूट, 30 फूट, 30, 32, 35 फुटापर्यंत सुद्धा फळझाडं लावलेली आहेत. म्हणजे 30-30 फुटावरती, मग 30-30 म्हणजे 10-10 मीटरवरती, 10, 11, 12 मीटरपर्यंत फळझाडं लावले किंवा शिफारसी पूर्वी होत्या. मग अशा झाडांना 10 गुण समजा 30 फुटावरती किंवा 10 मीटरवर जर एक झाड लागत असेल तर एका एकरामध्ये किती झाड लागतात, तर 40 फक्त झाडं बसतात. गुंठ्याला एक झाड, गुंठ्याला एक झाड बसतं, म्हणजे 40 झाडं बसतात. मग 40 झाडांसाठी पाणी कसं द्यायचं मग एक एकर लावला असेल तर, किंवा किती जादा लावला असेल तर त्यासाठी त्याला आळे पद्धत किंवा बांगडी पद्धत अशी पद्धत आली. म्हणजे आळे पद्धती म्हणजे काय केलं जातं, झाडाच्या भोवताली आळं करायचं. म्हणजे झाडाच्या भोवताली आळं पण कसं करायचं, झाड ज्या वयाचं आहे किंवा जेवढा झाडाचा पसारा आहे तेवढ्या पसाऱ्यानुसार आळं करायचं. म्हणजे उदाहरणार्थ दाखवायचं तर आता समजा असं झाड आहे, असं झाड वाढलेलं आहे असं, आता हे झाड वाढलेलं आहे असं. आता ह्याच्यात आळं ह्या रेंजमध्ये यावं, म्हणजे झाडाचा पसारा जो आहे इकडचा असा ह्या रेंजमध्ये आळं यावं आणि इथं पण उंचवटा करायचा. आणि ह्या आळं प्रत्येक आळं जमिनीच्या उतारानुसार एक पाट काढून जोडायचा असतं. म्हणजे पाट तयार करायचा, तो ट्रॅक्टरनं किंवा बैलानं सुद्धा आता आपण करू शकतो. आणि त्या झाडाला हे आळं जोडायचं असतं. आता प्रत्येक ठिकाणी अशी होईल. आता या पद्धतीत म्हणजे हे कसं आहे, ह्याला दोन्हीकडे उतार लागतो. म्हणजे दोन्हीकडे उतार म्हणजे असा तर उतार पाहिजेच आणि असा पण साधारण पाहिजे. आणि ह्याला असं झाडं इथं जी आळे आहेत त्या आळ्यांना प्रत्येक आळ्यांना इथं पाटानं पाणी, ह्या मेन पाटातलं पाहिजे, त्याला पोट पाट म्हणतात. पोटपाट, त्या पोटपाटानं पाणी येणार, त्याला इथं आणि मेन पाट कनेक्टेड असणार इथं आपल्या शेतानुसार, आणि इथं परत त्या लाईन असणार.
ह्या लाईन्स असणार. आता ह्या लाईननुसार म्हणजे आपण एक एक प्रत्येक झाडाला वेगवेगळं पाणी देतो, झाडाला पुरेसं पाणी मिळतं, बाकीच्या मधल्या भागातलं पाणी वाया जात नाही, त्यामुळे तणांचा आपोआप बंदोबस्त होतो. तर अशा बरेच फायदे हे आळे बांगडी पद्धतीमध्ये आहेत किंवा रिंग आणि बेसिन पद्धतीमध्ये आहेत. बऱ्याच फळ झाडांच्या दृष्टीने ही पद्धत वापरली जाते, बऱ्याच फळझाडांच्या दृष्टीने वापरली जाते. काही वेळेला ती भाजीपाला पिकामध्ये सुद्धा याच्यामध्ये बांगडी पद्धत म्हणतात. आता आळे पद्धत आहे, बांगडी पद्धत. आता कसं केलं असतं, काही जे भाजीपाला पीक आहेत त्याच्यामध्ये असं मध्ये उंचवटा ठेवलेला असतो, मध्ये उंचवटा, आणि हे पण पाण्याची जागा ही कमी ठेवली असते आणि यात पाणी सोडलं जातं. म्हणजे हे पॅक असताना एवढ्यात पाणी सोडतं अशा, म्हणजे ही मध्ये एक उंचवटा वेगळा मातीचा आणि ह्याच्या भोवताली परत असं रिंग, त्याची पण उंची थोडी कमी ठेवली असते, म्हणजे रुंदी कमी ठेवली असते. हे बांगडीसारखं दिसतं, बांगडीसारखं म्हणून बांगडी पद्धत म्हणून. आता ह्याला पण जोडलेलं असतं ह्या पाटासारखं. आता हे काय करतात, भोपळा किंवा ज्यांना आपण वर चढवू शकत नाही, तांबडा भोपळा कधी वर चढवत नाही, म्हणजे काठीला वगैरे बांधता येत नाही, छपरावर वगैरे जातो किंवा घरावर जातो, खरं असं आपण मांडव करून काही तांबडा भोपळा लावू शकत नाही. मग असे जे भोपळे आहेत, म्हणजे भोपळ्यांना वगैरे जमिनीवर पसरणाऱ्या भोपळ्यांना जर बांगडी पद्धतीने पाणी दिलं तर पाणी पण वाचतं आणि ती वेल खराब होत नाही. कसं असतं, ज्या रानात ज्या भागात पाण्याचं प्रमाण जास्त आहे तिथं हवेत आर्द्रता जास्त असते आणि आर्द्रता जास्त असली की रोगाचं प्रमाण वाढतं, किडीचं प्रमाण वाढतं. मग आता ह्या पद्धतीने मग काय होतं, अशा हे आता हे असेच इथं डुप्लिकेट काढले म्हणा, समजले आपल्याला समजायसाठी, तर तिथं समजा एका आळ्यामध्ये 3 किंवा 4 किंवा 2 असं तांबड्या भोपळ्याची बी लावा तुम्ही, तर ते काय होतं, बी असं वाढतात आणि इथं हे त्याला संपर्क येत नाही, पाण्याशी संपर्क येत नाही आणि तेवढ्याच रिंगमध्ये पाणी दिलं जातं, पाणीही कमी लागतं आणि त्या पाणी सगळ्या रानात पसरल्यामुळं आता भोपळा वगैरे कसं होतं, जमिनीवरच लागतो, म्हणजे तांबडा भोपळा किंवा काशा भोपळा वगैरे असतं जमिनीवर लागतात, तर ते जमिनीवर पाणी लागले की तिथं खराब होण्याची शक्यता असते. या पद्धतीनं आळे बांगडी पद्धतीनं पाणी म्हणजे भोपळा वगैरे असेल किंवा पीक असेल आपलं ते खराब होत नाही, हा याचा फायदा. तर आता ह्या म्हणजे मेन पार्ट, उपमुख्य पार्ट आणि इतर असं याच्यामध्ये म्हणजे पद्धती असतात. आता पुढची जी आहे पद्धत ती म्हणजे सरी पद्धत. आता ही सरी पद्धत आपण बऱ्याचदा आपल्या परिसरामध्ये वापरतो सरी पद्धत. आता सरी पद्धतीमध्ये सरी कशाला म्हणतात आणि वरंबा कशाला म्हणतात माहिती आहे? समजा इथं आपल्या सरी पद्धतीमध्ये आपण सऱ्या सोडल्या आहेत, सऱ्या कशाला सोडतात?
हं? सऱ्या कशाने सोडतात? कशानं? रेझरनं. हं? प्रश्न काय लक्ष दिला काय नाही? अरे सऱ्या आहे की नाही? सऱ्या सोडल्या तर बघितल्या की नाही? सऱ्या सोडल्या बघितल्या ना? मग सऱ्या कशाने सोडतात? सोडतात म्हणजे सऱ्या कशाने आखतात जमिनीत शेतात? ट्रॅक्टर, बरोबर. आणि
नांगर. बैलांना.
हं?
बैलांना.
बैलानं, ट्रॅक्टरनं आणि काही पॉवर टिलर, छोटी ट्रॅक्टर पण आणले जातात. तर त्यानं सरी सोडायला पाठीमागे जे अवजार वापरतात त्याला काय वापरतात? काय म्हणतात?
नांगर.
नांगर असतं. बरं, अजून बरोबर आहे, अजून नांगरानं पण सोडतात. आणि काय म्हणतात? हम्म? आता ते ट्रॅक्टरनं पूर्वी सगळ्या सोडायला येत नव्हत्या. पलटी, सिंगल पलटी असेल तर सोडता येत होत्या. त्याला पण ड्रायव्हर अगदी तयारीचा तज्ज्ञ लागत होता. आणि ट्रॅक्टरच्या सऱ्या लहान सुटत नाहीत, किमान 3.5-4 फुटा सोडतात किंवा त्यापेक्षा मोठ्या सोडतात. आता सरीमध्ये ह्या ट्रॅक्टरनं सरी, पूर्वी बैलानं पण सऱ्या सोडायच्या, तर बैलांचं प्रमाण कमी आलं की बैलांना पण सोडतात, बैलांना पण सोडतात. आता ह्या सऱ्यांच्यामध्ये.